नुकताच पार पडलेल्या मीरा ॲग्रो रेवसा रोड अमरावती येथे संपन्न झालेल्या पुढाकार सन्मान सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये एच आय व्ही एड्समध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या I C T सीला जिल्ह्यातून प्रथम, द्वितीय व तृतीय नामांकन दरवर्षी अमरावती जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या शुभ हस्ते नामांकित केला जात असतो. यावर्षी प्रथम I C T सीचा मान डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथील I C T सीला प्राप्त झाला. हा पुरस्कार जिल्ह्याचे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रमोद निरवणे, अजय साखरे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कार्यालय, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती, प्राध्यापक डॉक्टर राजेश बुरंगे, जिल्हा समन्वयक राष्ट्रीय सेवा योजना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती, स्त्रीरोग संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सुयोग देशपांडे, वैद्यकीय अधिकारी शहरी आरोग्य केंद्र अमरावती येथील डॉक्टर फिरोज खान, वैद्यकीय अधीक्षक जिल्हा सामान्य रुग्णालय चिखलदरा येथील डॉक्टर संजय पवार, डॉक्टर किटुकले मॅडम, सो पूजा ठाकरे, अध्यक्ष हेत फाउंडेशन यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रमोद मिसाळ समुपदेशक, सो प्रीती आगरकर हांडे समुपदेशक, सो वर्षा रायबोले घरडे प्रयोगशाळा तज्ज्ञ, I C T C Panjabrao Deshmukh वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यांना प्रथम पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये अमरावती जिल्ह्यातील एच आय व्ही एड्समध्ये कार्य करणाऱ्या सर्व सदस्यांचे प्रमुख तसेच I C T C, A R T, D S R C या सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. विजेत्यांनी प्रथम नामांकनाचे श्रेय डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयाच्या स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर पुष्पा जुनघरे मॅडम, जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण कार्यालयाचे जिल्हा कार्यालय अधिकारी अजय साखरे व पर्यवेक्षक प्रकाश शेगुकार यांना जाते असे मत व्यक्त केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.